कालच घडलेली ही घटना. रजनीचं ऑपरेशन झालं आणि सडपातळ होऊन आता मी घरी जाणार, मला बघितल्यावर सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसेल असं वाटलेल्या रजनीला बघून सगळ्यांना धक्का जरूर बसला, पण रजनीचा सडपातळपणा बघून नव्हे, तिचा मृतदेह बघून. पंचावन्न वर्षांच्या एकशे तीस किलो भारदस्त वजनाच्या रजनीला डॉक्टरनी सांगितलं, काही काळजी करू नका, आम्ही तुमचं वजन एका झटक्यात कमी करून देऊ, फक्त खर्च थोडा महागडा आहे, आपल्याला चरबी काढून टाकायला एक ऑपरेशन करावं लागेल, ते ऑपरेशन झालं की तुम्ही अगदी कमी वजनाच्या सडपातळ आणि तरण्या ताठ दिसाल. रजनीला कोणत्याही परिस्थितीत वजन कमी करायचं होतं. तिने वीस वेळा विचारलं, खर्चाचं काही नाही पण वजन कमी होईल ना? डॉक्टरांनी अगदी गॅरंटेड सांगितलं, का नाही होणार, आम्ही डॉक्टर आहोत, खोटं थोडंच सांगू, एकशे एक टक्के तुमचं वजन कमी होऊन तुम्ही पूर्ण बदलून जाल. रजनीने खूप वेळा विचार केला, घरीही सांगितलं, पण डॉक्टर सांगणं एवढं विश्वास होतं की कोणीही विश्वास ठेवला असतं. No diet, no exercise, no walking, फक्त एक ऑपरेशन आणि तुमचं वजन आश्चर्य वाटेल इतकं कमी. टोटली पाच लाखाचा खर्च. खरं तर दहा पंधरा लाख सहजच खर्च येतो, पण आता तुमच्यासाठी म्हणून पाच लाखात तुमचं आणि तुमच्या मुलीचंही वजन आम्ही कमी करून देतो. प्रचंड खुश झालेल्या रजनीला वाटलं आता आपण इतर सडपातळ बायकांप्रमाणे होऊ. तिने फटाफट साडेतीन लाख रुपये हॉस्पिटलमध्ये भरले. रजनी आपण जाताना अगदी मस्त झालेला असो अशा विचाराने प्रचंड खुश होती. ती अगदी आनंदाने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली. लाखाने पैसे भरले, कारण रजनी श्रीमंत खानदानाची सून होती, राजकारणी नेत्याची बहीण होती, शिवाय मुलगाही राजकारणीच होता. श्रीमंत रजनीला साडेतीन लाख म्हणजे साडेतीन हजार एवढेच. ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन थिएटरमधून रजनीला दुसरीकडे शिफ्ट करण्यात आलं. बेशुद्ध असलेल्या रजनीला थोड्या वेळानं जाग आली. मुलगी नवरा जवळ होतेच, ती आनंदीच होती. जेव्हा संपूर्ण शुद्धीवर आली तेव्हा तिच्या पोटात दुखू लागलं. डॉक्टरांना तिने सांगितलं, माझ्या पोटात दुखते, पण डॉक्टरांनी ऑपरेशन करताना भूल दिली असते, भुलीच्या इंजेक्शनचा टाइम संपलं की थोडा वेळ अवघडल्यासारखं होणारच, सगळ्यांनाच होते. पण रजनीला अवघडल्यासारखं नव्हे, तीव्र पोट दुखत होतं. त्याने इंजेक्शन दिलं. थोड्या वेळाने वेदना अजून वाढल्या. डॉक्टरांना वेळोवेळी ते सांगत आली आणि काही नाही, नॉर्मल आहे अशीच दखल घेतली. आता रजनीला पोटावर भार होत असल्यासारखं वाटू लागलं. वेदना प्रचंड वाढल्या. रजनीला सहन होईना, ती ओरडू लागली. वेदनेने प्रचंड तळमळू लागली. डॉक्टर यायचे, फक्त इंजेक्शन द्यायचे, तात्पुरती झोप आल्यासारखी व्हायची, पुन्हा उठलं की पुन्हा वेदना. डॉक्टरांनी इंजेक्शन, गोळ्या, औषधं हा डोस टू डोस म्हणत तिथलेच औषधं वापरून उपचार केले, खोटी आश्वासनं दिली. नंतर प्रचंड सहन न होणाऱ्या वेदनांनी रजनी आणि रजनीचे घरचे उपाय बघा, नाहीतर आम्ही दुसरीकडे बघू असं म्हणल्याच्या नंतर डॉक्टरांनी तपासलं, एक्सरे काढला तर ऑपरेशनचे टाके व्यवस्थित न बसल्यामुळे संपूर्ण पोटात इन्फेक्शन झालेलं.
डॉक्टर हादरले, आता करावं तरी काय. त्यांनी तिथंच बसून आपली चूक सुधारण्याचा प्रयत्न केला. हे सगळं सहन करता करता पोटाच्या त्रासाने रजनी कायमची निघून गेली. शिवानीने हंबरडा फोडला. सगळे नातेवाईक जमले. पोस्टमार्टमसाठी पाठवलेल्या मृतदेहाचा तपास येईपर्यंत पोलीसही वाट बघत आहेत. रजनीची मुलगी देवा माझी आई अशीच खूप सुंदर होती. आम्ही वजन कमी करण्याच्या मागे उगीच लागलो. रजनीचं वजन जास्त होतं, पण ती अगदी इतक्या लवकर जाईल असा तिला कोणताच त्रास नव्हता. ऑपरेशन झाल्यानंतर रजनी कायमची निघून गेली. हॉस्पिटलमध्ये तिच्या घरच्यांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. नातेवाईकांनी ठिय्या मांडून आम्हाला न्याय द्या अशी गर्जना करून हॉस्पिटल दणाणून सोडलं. पोलीस आले, परिस्थिती नियंत्रणात आली. डॉक्टरांनी समजवण्याचा प्रयत्न केला, पण काहीही करा, रजनी आता परत कधीच येणार नाही. जर तिच्यात आत्मविश्वास भरला असता, घरच्यांनी समजावलं असतं, तिला ऑपरेशनच्या बळी जाऊ दिलं नसतं, तर ती आज आपल्यात असती. मैत्रिणींनो, जगात लठ्ठपणा ही तुमच्या एकट्याची नव्हे, जागतिक समस्या आहे. बरीच लोक रजनीसारखं ॲडव्हर्टाईज बघून बळी जातात. देवानं सुंदर शरीर दिले. आजच्या धकाधकीच्या कलियुगात कोणाचाही केव्हाही अंत होत आहे. लठ्ठपणा हे कारण असू शकत नाही. बऱ्याच जणांची शरीरयष्टी अशी असते की त्यांचं वजन कमी होणं अशक्य. टॅबलेट आणि औषध घेऊन लठ्ठपणा कमी करणे म्हणजे मूर्खपणा. ऑपरेशन करून चरबी कमी करणे म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. फक्त चांगलं खा, जमेल तेवढा व्यायाम करा, स्वतःला आनंदी ठेवा आणि कशात तरी मग्न राहा. जर वजन कमी होत नसेल तर टेन्शन घेऊ नका, तुम्ही असेही खूप सुंदर आहात. सगळी लठ्ठ असलेली माणसं दुःखातच असतात असं काही नाही. स्वतःवर प्रेम करा. जाडजूड असणारी माणसंही कित्येक आकर्षक असतात. तुम्हाला देवाने बनवले म्हणजे तुम्ही खूप सुंदर आहात. डॉक्टरांकडे जाऊन बदलून यायचा प्रयत्न करू नका. जमेल तेवढा योग आणि व्यायाम हाच याच्यावरचा एकमेव उपाय. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.